Va bắt đi vâ bắt đi vâ bắt đi vâ bắt đi vâ bắt đi स्वय संस्थेकडून आलेले पत्रा वाचून दाखवले झालेली घटना अशी होती की ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात भारत माता की जय आणि वंदे मातर ह्या बसना देण्यास विशिष्ट समुदायाच्या विद्यार्थ्यांनी विशिष्ट शाळेच्या विद्यार्थ्यांनी असमर्थता दाखवलेली होती आणि कार्यक्रम आपल्या गावात झाला तो मोठ्या उत्साहात झाला अशा पद्धतीचे स्टेटस गावातल्या लोकांनी ठेवलेले त्यात ही गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात आली की काही विद्यार्थी देत नाही आणि ही व्हिडिओ आज मी तिला संपूर्ण देशभरात पोहोचलेले त्या पद्धतीचे बाईट त्या पद्धतीचे व्हिडिओ इंस्टाग्राम वरती फेसबुक वरती सगळीकडे सोशल मीडियावरती ही एक व्हिडिओ सध्याला संपूर्ण देशभरात फिरतोय ज्या विषयामुळे ही घटना घडली म्हणजे भारत माता कि आणि वंदे मात्र दिलगिरीचं पत्र आलं आपण

¡Qué no. no.